हाय फ्रेंड्स, आपण आज पाहणार आहोत थालीपीठ. यासाठी 2 कांदे घेतलेत जे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. ह्यात आपण घालूया मिरच्या बारीक कापून. हे मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया चवीनुसार आणि हे एकजीव करून घेऊया. म्हणजे मीठ सगळीकडे लागतं आणि मिरचीही सगळीकडे व्यवस्थित प्रमाणात लागते. आता ह्यामध्ये आपण टाकूया घेतलेलं जे आपण थालीपीठेचं पीठ घेतलं होतं ते बाजारात अवेलेबल आहे. भागीरथीचं थालीपीठ पीठ, थालीपीठ भाजणी हे आपण अगदी एकजीव करून घेतलेलं आहे. आता ह्यात थोडं थोडं पाणी टाकून आपण ह्याला अगदी कणकेचा गोळा जसा बनवतो तसा आपल्याला बनवायचा आहे. हे मी अगदी छान मिक्स करून घेते. अगदी थोडं थोडं पाणी घेत मिक्स करायचं आहे आपल्याला. हे असा कणकेचा गोळा जसा आपला होतो तसं हे छानपैकी आता मळून झालेलं आहे. आता ह्याचे आपल्याला असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे करायचे आहेत, तुम्हाला हवे तसे. आता मी एक प्लास्टिक घेतलेलं आहे आणि त्याला पाणी लावून हे जे छोटे छोटे गोळे आहेत ते मी आता थापणार आहे त्याच्यावर. या प्लास्टिकऐवजी तुम्ही एखादं कॉटनचं कापड तरी घेऊ शकता. ह्याला मध्ये मध्ये मी भोकं देणार आहे सो that ते सगळीकडनं नीट शिजेल. पॅन गरम करत ठेवला आहे. आता हे जे बनवलेले थालीपीठ आहेत ते आपण बारीक मंद आचेवर शिजवूया. आहे की नाही एकदम सोपी आणि सरळ रेसिपी, अगदी सहज होते. हे पण आपल्याला मंद आचेवरच शिजवायचं आहे म्हणजे ते छान कुरकुरीत होतात आणि तुम्ही हे सॉसबरोबर सर्व करू शकता. एकदा ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. Thank you.